नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी गुड न्यूज आहे. दोन हजार पंचवीससाठी ज्या यू पी एस सीचं टाईम टेबल नुकतंच डिक्लेअर झालं आहे. बघा, इकडे एम पी एस सीच्या राज्यसेवेची डेट अजून डिक्लेअर करता आली नाही आहे. यू पी एस सीने दोन हजार पंचवीसचं टाईम टेबल डिक्लेअर केलं आहे. तर यू पी एस सीची जी प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे, तर ती यावर्षी थोडीशी, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये थोडीशी अलीकडे आली आहे. आणि ती जी एक्झाम होणार आहे, तर तुम्हाला इथं आठ नंबरचा पॉईंट दिसत असेल बघा, सिव्हिल सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. तर ही एक्झाम जी आहे, तर ती पंचवीस पाच दोन हजार पंचवीस, ओके. तर अशी ही मेमध्ये पंचवीस मेला एक्झाम होणार आहे. डेट ऑफ नोटिफिकेशन आहे बावीस एक जानेवारीत. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे अकरा दोन फेब्रुवारीत. आणि ही एक्झाम जी आहे, तर ती पंचवीस मेला होणार आहे. आणि यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसची यू पी एस सीची मेन्स आहे, तर ती सप्टेंबरमध्ये होणार आहे. आणि दोन हजार पंचवीसची यू पी एस सीची मेन्स जी आहे, तर ती मेन्स तुम्हाला ऑगस्टमध्ये होत असल्याचं दिसून येतं. इथं बघा, अठरा नंबरचा point, civil service mains examination दोन हजार पंचवीस बावीस आठ दोन हजार पंचवीसला शुक्रवारी सुरू होणार आहे आणि ती पुढं पाच दिवस चालणार आहे ऑगस्टमध्ये. हे लक्षात ठेवा, हे दोन हजार चोवीसचं टाईम टेबल नाही आहे, हे टाईम टेबल आहे दोन हजार पंचवीसचं. आयोग जास्तच ॲक्टिव्ह झालेलं तुम्हाला दिसतोय. तर त्या अनुषंगानं अभ्यास करायला काय हरकत नाही आहे. किती दिवस राहिले, काय टाईम टेबल सेट करा, टायमर लावा, काय करायचं ते करा. दोन हजार पंचवीसचा आयोगाने टाईम टेबल डिक्लेअर केलेला आहे यू पी एस सीने. एम पी एस सीचं अजून काय ऑथेंटिक ऑथरायझर माहिती बाहेर आलेली नाही आहे. हे geo scientist, N D A, C D S, Indian forest service, Indian engineering service, combine geo scientist आणि ह्या मेन्स प्रीचं सगळं टाईम टेबल व्यवस्थितपणे याच्यावरती दिलेलं आहे. याची पी डी एफ जी आहे, तर तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देतो. याशिवाय दोन हजार चोवीससाठीचं जे मेन्स यू पी एस सीचं टाईम टेबल होतं, तर त्याच्यात कोणताही चेंज झाला नाही, हे लक्षात ठेवा. निवडणुकामुळं प्रीची डेट पुढे गेली आहे, परंतु मेन्समध्ये काही चेंजेस झालेला नाही आहे. दोन हजार चोवीसची मेन्स जी आहे यू पी एस सीची, तर ती ठरलेल्या दिवशीच होणार आहे सप्टेंबरमध्ये. आणि दोन हजार पंचवीसची यू पी एस सीची मेन्स मात्र ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. आणि दोन हजार पंचवीसची यू पी एस सीची प्री जी आहे, तर ती मेमध्ये होणार आहे पंचवीस तारखेला. आलं लक्षात? तुम्हाला माहित आहे, फॉरेस्ट सर्व्हिस आणि ही एकच त्याच्यासाठी कंबाईन प्री होते आणि त्याची मेन्स मात्र वेगवेगळी होते. तर त्याचं टाईम टेबल आयोगाने म्हणजेच यू पी एस सीने, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनने डिक्लेअर केलेलं आहे. ओके, जे लोक तुमचे मित्रमैत्रिणी यू पी एस सी करतात, तर त्यांना हे सांगा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनल जर का अजून सबस्क्राईब केला नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दुसरी एक महत्त्वाची सूचना, आपला जो व्ही जे सी स्टडीचा टेलिग्राम चॅनल आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि पहिला पिन कमेंटमध्ये पिन करतो आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत न विसरता शेअर करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.